नमस्कार मित्रांनो. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष होऊन आता आठवडा होत आहे. सत्तावीस जानेवारी म्हणजे उद्या एक आठवडा पूर्ण होणार आहे ट्रम्प यांच्या शपथविधीला. आणि शपथविधी घेतल्या घेतल्या म्हणजे शपथ घेतल्या घेतल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी निर्णयांचा धडाका लावला होता. पहिल्याच दिवशी त्यांनी जवळपास शंभर एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स म्हणजे अध्यक्षीय निर्णय त्यांनी घोषित केले होते. त्या निर्णयांबद्दल मी आज बोलणार नाही, कारण आजचा विषय आहे व्लादिमीर पुतिन. व्लादिमीर पुतिन काही दुधखुळे नाही आहेत. ट्रम्प यांनी निवडणुकांच्या प्रचारातच जाहीर केलं होतं की मी जर अध्यक्ष असतो तर युक्रेनचं युद्ध झालंच नसतं आणि मी अध्यक्ष झाल्यावर एका दिवसात हे युद्ध थांबवू शकेन. अर्थात तेव्हाही त्याकडे तितक्या गांभीर्याने कोणी बघितलं नव्हतं. पण अध्यक्ष झाल्यावर ट्रम्प काय करतात, रशियाबाबत काय करतात याबाबत उत्सुकता होती आणि ट्रम्प यांनी रशियाला एक संदेश धाडला. त्याच्यामध्ये त्यांनी रशियन जनतेचं कौतुक केलं. ट्रम्प हे शेवटी मूळचे व्यापारी आहेत आणि त्यामुळे आधी मन जिंकावं मग युद्धात जिंकावं असे त्यांनी विचार केला असल्यास आश्चर्य वाटणार नाही. त्यांनी आपल्या ट्रूथ या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरनं रशियाच्या लोकांना सांगितलं की मला काही रशियाला इजा पोहोचवायची नाही आहे, मला रशियन लोकं आवडतात आणि कायमच माझे व्लादिमीर पुतिन यांच्याशी चांगले संबंध होते आणि हे जे आमच्या देशातले जे डावे विचारवंत आहेत, सगळे डावे लोक आहेत, त्यांचं सातत्याने रशिया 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 सगळ्यात मोठा शत्रू आहे असं जरी मला सांगण्यात येत असलं तरी मी रशियाशी चांगले संबंध ठेवले होते. याचं कारण आपण हे कधीही विसरू शकत नाही की दुसऱ्या महायुद्धात रशियानी सहा कोटी लोकांचं बलिदान दिलं होतं. म्हणजे मागे मी चर्चिलवर डॉक्युमेंटरी बघत होतो तेव्हा ही गोष्ट जाणवली की दुसऱ्या महायुद्धात ब्रिटनचं योगदान काय आहे, तर दोस्त राष्ट्रांचा पराभव समोर दिसत होता, तो लांबवण्याचं काम ब्रिटननी केलं. लंडनवर दररोज सहाशे विमानं बॉम्ब फेक करत असताना पराभव न पत्करणं, लढत राहणं हे ब्रिटनचं आणि चर्चिलचं योगदान आहे. बाकी ब्रिटननी काही जर्मनीला पराभूत करण्यात काही भूमिका बजावली नव्हती, माघार यशस्वी घेतली होती डंकर्कला. अमेरिकेचं योगदान आहे की अमेरिकेने आपला पैसा आणि शस्त्रास्त्र या युद्धात उतरवलं आणि त्यामुळे कुठेतरी नाझी जर्मनीचा पराभव झाला. पण सगळ्यात मोठं जर योगदान कोणाचं असेल तर ते रशियाचं आहे. स्टॅलिनच्या रशियानी आपलं सैन्य, आपले नागरिक यांचा बळी जाऊनही ती शरणागती पत्करली नाही. मला वाटवतं की हा आकडा दोन अडीच कोटी आहे, पण ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार सहा कोटी रशियन लोक या युद्धात मारले गेले. कदाचित आकडा थोडासा हे असेल, पण इतर कुठल्याही देशापेक्षा रशियाचं जे जीवितहानी झालेली आहे ती जास्त मोठी आहे. पुढे ट्रम्प म्हणतात की मी हे सगळं दूर ठेवा, म्हणजे हे रशियाचा त्याग आणि युद्ध वगैरे, मी रशियावर खूप मोठा उपकार करणार आहे. कोणता उपकार करणार आहे? तर मी तुम्हाला आवाहन करतोय की हे जे युद्ध आहे युक्रेनचं ते तात्काळ थांबवा. जर तुम्ही थांबवलं नाहीत तर हे अतिशय वाईट होईल. जर आपण काही करार, आपण जर काही समझोता केला नाही, तर तुम्ही जर वाटाघाटींसाठी आला नाहीत आणि जर काही या विषयावर तोडगा काढला नाहीत तर मला दुसरा कोणताही पर्याय उरणार नाही. मी तुमच्यावर कंबरतोड कर आणि निर्बंध लावीन, लादीन. आणि म्हणजे हे फक्त अमेरिका लावणार नाही तर इतर देशही लावतील. आणि त्यामुळे माझं कळकळीचं आवाहन आहे, आवाहन नावाला पण एका प्रकारे ही धमकी होती की तातडीने युद्ध थांबवा, अन्यथा मी लावणार असलेल्या निर्बंधांना सामोरे जा. असा एक संदेश त्यांनी पुतिन यांना पाठवला. Make a deal, no more life should be lost. म्हणजे हे सगळं आपण मानवतेच्या कल्याणासाठी करत आहे वगैरे असं आव्हान. रशियाने त्याला फारसा प्रतिसादच दिला नाही. म्हणजे ट्रम्प यांची अपेक्षा होती की अशा प्रकारे रशियाच्या लोकांची स्तुती केली आणि हे युद्ध आपल्याला कसं थांबवायचं आहे वगैरे वगैरे असा आविर्भाव घेतला, थोडंसं गाजर दाखवलं की तुम्ही जिंकलेला भाग आहे तसं युद्ध थांबवू शकता आणि मग आपण वाटाघाटी करू शकतो. तर पुतीननी याला अजिबात भीक घातलेली नाहीये. याचं कारण व्लादिमीर पुतिन दुधखुळे नाहीयेत. ते गेली पंचवीस वर्ष रशियाचा कारभार सांभाळतायत आणि त्यांना त्याच्या आधी ते के जी बीमध्ये अनेक वर्ष असल्यामुळे त्यांना सगळ्या देशांची, राजकीय नेत्यांची कमजोरी काय आहे ते त्यांना चांगलं माहिती आहे. रशियाची अर्थव्यवस्था संकटात आहे, पण असं असलं तरी त्यांनी युद्धाचा जवळपास तीन वर्षाचा कालावधी अनेक प्रकारचा त्रास, अनेक प्रकारचे निर्बंध सहन केलेले आहेत आणि त्याच्यातनं त्यांच्या सहनशक्तीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे.
रशिया युक्रेन युद्धात अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांनी युक्रेनला प्रचंड प्रमाणावर मदत केली. या युद्धात रशियाचं झालेलं नुकसानही जबरदस्त आहे. असं म्हटलं जातं की रशियाचे जवळपास सात लाख सैनिक या याच्यामध्ये मारले गेलेले आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने सैनिक असतील, सैनिकांना मदत करणारे जे सप्लाय चेन्स असतात त्या, पण सात लाख लोक मारले गेलेले आहेत आणि त्यामुळे रशिया याच्यातनं पुन्हा कधीही उठू शकणार नाही. पण रशियाची हीच तर खरी ताकद आहे. जसं म्हणलं की दुसऱ्या महायुद्धात काही कोटी लोक मारले जाऊनही रशिया लढत राहिली. म्हणजे तो रशियन लोकांचा जो लढाऊ बाणा असतो आणि कदाचित त्यांच्या राज्यकर्त्यांना फरक पडत नाही, एक कोटी मेले काय, दोन कोटी मेले काय, आपण जोपर्यंत राज्य करतोय. लोकशाही देशात सात लाख लोक मारले गेले असते तर त्या अध्यक्षाला लोकांनीच खुर्चीवरनं उतरवलं असतं. पण रशियाला ती भीती नाही आहे. तिसरा मुद्दा, रशियाला माहिती आहे की जो गरजेल तो पडेल काय. रशियाची अशी अपेक्षा आहे की ट्रम्प बायडनपेक्षा बरे असले तरी आम्ही पण महासत्ता आहोत. रशियाला ते अजूनही वाटतं की रशिया जगातला सगळ्यात मोठा देश आहे, तेलसमृद्ध देश आहे आणि त्यामुळे जर वाटाघाटी करायच्या तर समोरासमोर बसून वाटाघाटी करा. हे फेसबुक आणि ट्विटर आणि ट्रूथ सोशल मीडियातनं संदेश पाठवून या गोष्टी होणार नाहीत, कारण ज्याला म्हणतात devil is in the details. रशियाचं असं मानणं आहे की हा जो सगळा रशियन भाषिक प्रदेश आहे, बेलारूस असेल, युक्रेन, मॉल्दोवा, हा सगळा रशियाच्या प्रभाव क्षेत्रातला देश आहे. सोव्हिएट रशियाचं विघटन झालं, हे देश स्वतंत्र झाले, लॅटविया, लिथुनिया, इस्टोनिया वगैरे, आणि त्यानंतर रशिया दुबळा आहे असं सम समजून पाश्चिमात्य देशांनी आणि अमेरिकेने रशियावर एका प्रकारे आक्रमण करायला सुरुवात केली. अर्थात हे आक्रमण सैनिकी नव्हतं पण सांस्कृतिक आक्रमण होतं आणि तशाच प्रकारच्या गोष्टी भारतातही वेळोवेळी केल्या जात आहेत. म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमांच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देऊन आपल्याकडे आणायचं, राजकारणामध्ये नवीन पक्षांना फंडिंग करायचं आणि ते आपले एजंट म्हणून रशियाच्या राजकारणात उभं करण्याचे प्रयत्न करायचे, आपले एन जी ओ तिकडे पाठवून त्या एन जी ओला पैसे पाठवून त्याच्या माध्यमातून तिकडच्या राजकारणात ढवळाढवळ करायची. अशा सगळ्या गोष्टी पाश्चिमात्य देशांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव सालापासून करायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळे रशियाची ही अवस्था झाली. युद्ध थांबवणं हा एक भाग झाला, पण युद्धानंतर काय होणार? रशियाची अपेक्षा आहे की युक्रेन हा बफर म्हणजे दोन महासत्तांमधला एक निर्मनुष्य म्हणजे ज्याला एक तटस्थ असा प्रांत असायला हवा, असा देश असायला हवा. अमेरिकेचं आणि पाश्चिमात्य देशांचं म्हणणं आहे की जरी म्हणजे त्यांचं तर म्हणणं आहे की रशियाने सगळी भूमी युक्रेनला परत द्यावी, ते काय रशिया देणार नाही, पण निदान त्या बाबतीत तडजोड झाली की आत्ता जशी जैसे थे तशी परिस्थिती ठेवून रशियाने युद्ध थांबवलं तर पाश्चिमात्य देशांनी युक्रेनला सुरक्षेची गॅरंटी द्यावी की आत्ता तुमची भूमी रशियाने तोडली आहे, बळकावलेली आहे, ती जाऊ दे, पण भविष्यात असं युद्ध झालं तर पाश्चिमात्य देश तुमच्या बाजूनी उभे राहतील, तुम्हाला ते शस्त्र पुरवठा करतील. रशियाचं म्हणणं आहे हे आम्हाला मान्य नाही.
भविष्यातही तुम्ही युक्रेनमध्ये ढवळाढवळ करायची नाही, युक्रेन असाच पडलाय तो पडून राहू दे. आणि याच्यावर मतभेद आहेत आणि त्यामुळे पुतिन यांना माहिती आहे की या गोष्टीसाठी अगदी अमेरिकाही सहजासहजी राजी होणार नाही. पण दुसरीकडे त्यांना अमेरिकेची आणि ट्रम्प यांची कमजोरीही माहिती. तसं म्हटलं ना, गरजेल तो पडेल काय. अमेरिका हा एक मोठा देश आहे, ताकदवान देश आहे. अमेरिकेने निर्बंध लादल्यावर अनेक देशांचे अर्थव्यवस्था डगमगू लागते, याच्यात कुठलीही म्हणजे याला काही याच्यावर कुठलीही शंका नाही आहे. पण आत्ता ट्रम्प म्हणजे एकूणच अमेरिकेच्या गेल्या काही अध्यक्षांमध्ये सगळ्यात जास्त जर युद्धविरोधी कोणी अध्यक्ष असले की ज्या अध्यक्षांनी एकही युद्ध सुरू केलं नाही, अगदी ओबामानी पण युद्ध सुरू केली, त्याच्या आधी जॉर्ज डब्ल्यू बुशनी केली, क्लिंटननी केली, सगळ्यांनी केली, बायडननी केली, पण ट्रम्पच्या काळात असं मोठं युद्ध किंवा असं हे काही सुरू झालं नाही आणि त्यामुळे अमेरिकन सैन्याचा वापर करण्याची ट्रम्प यांची फारशी इच्छा नाही हे पुतीनला माहिती आहे. दुसरी गोष्ट त्यांना माहिती आहे की अमेरिकेची सगळ्यात मोठी लढाई आपल्याच लोकांविरुद्ध आहे, म्हणजे अमेरिकेच्याच अंतर्गत राजकारणात रिपब्लिकन विरुद्ध डेमोक्रॅट आणि जे बेकायदेशीर घुसलेले लोक आहेत, जे पुरोगामी लोक आहेत त्यांच्या विरुद्धची लढाई मोठी आहे आणि ही लढाई लढायची आणि जिंकायची तर अमेरिकेला पेट्रोल डिझेलच्या किमती कमी असणं आवश्यक आहे. अमेरिकेच्या दृष्टीने इराण, चीन आणि रशिया हे तीन शत्रू क्रमांक एक, दोन, तीन आहेत. पण असं असलं तरी आत्ता जर काही संघर्ष सुरू केला तर तेलाचे भाव वाढतील, ते कारण हे सगळे चीन जाऊ दे पण इराण आणि रशिया तेल संपन्न देश आहेत, चीन तर सगळ्या गोष्टींचं उत्पादन करतो आणि त्यामुळे हे असा संघर्ष करून तेलाचे भाव वाढले तर मग आपल्या स्थानिक राजकारणात आपल्याला काही फायदा होणार नाही, हे अमेरिकेला याची जाणीव आहे आणि त्यामुळे अमेरिका धमकावेल, ओरडेल पण काही करणार नाही. आणि समजा काही केलं, युक्रेनला त्यांनी शस्त्रास्त्र पुरवठा केला किंवा आपल्यावर निर्बंध लादले तर ऑलरेडी तीन वर्ष आपण सहन करतोय, आणखीन एक वर्ष आपण सहन करू शकू. पण डोनाल्ड ट्रम्पसाठी फक्त दोन वर्ष आहेत, दोनच वर्ष ट्रम्पच्या हातात आहेत. तुम्ही म्हणाल चार वर्षाचा अध्यक्ष काय, दोन वर्ष कशी काय? कारण दोन वर्षानंतर अमेरिकेत प्रतिनिधीगृहाच्या निवडणुका आहेत. आत्ता ट्रम्पकडे संसदेच्या दोन्ही सदनांमध्ये बहुमत आहे आणि त्यामुळे वाटेल ते कायदे पारित करणं त्यांना शक्य आहे. पण दोन वर्षांनी समजा डेमोक्रेटिक पक्षाला हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये विजय मिळाला किंवा सिनेटमध्ये विजय मिळाला तर अमेरिकेची संसद पुन्हा एकदा लंगडी लुळी होऊन जाईल, कुठलेही विधेयकं पुढे जाणार नाहीत आणि ट्रम्प यांच्या शक्तीमध्ये मोठ्या प्रमाणावर कपात होईल. आणि त्यामुळे या दोन वर्षात ट्रम्प यांना जेवढ्या गोष्टी पुढे रेटायचे तेवढ्या ते रेटायचेत. आणि अशा वेळेला जर आपण अडून बसलो तर ट्रम्प आपलं काहीही वाकडं करू शकणार नाही याची जाणीव पुतीन यांना आहे. कदाचित अशीच जाणीव सौदी अरेबियाला आहे. म्हणजे ट्रम्प यांनी सुरुवातीला सौदी अरेबियालाही सांगितले की तुम्ही तेलाचं उत्पादन वाढवा, सौदी अरेबियाने काय केलं, ट्रम्पला सांगितलं की आम्ही तुमच्या देशामध्ये अमेरिकेमध्ये सहाशे अब्ज डॉलर गुंतवणूक करणार आहोत. त्यामुळे ट्रम्प खुश झाला. म्हणजे सगळे फेसबुक, गुगल बिगल सगळे मिळून पाचशे अब्ज डॉलर अमेरिकेत गुंतवणार आहेत. सौदी अरेबिया म्हणतो आम्ही एकटेच सहाशे अब्ज डॉलर तुमच्या देशात गुंतवणार आहोत. त्यामुळे ट्रम्प खुश झाला. ट्रम्प म्हणतो तेलाचे उत्पादन वाढवा, कारण ट्रम्प यांना माहिती आहे की अमेरिकेने जरी ड्रिल बेबी ड्रिल म्हणून तेलाचं उत्पादन वाढवायचा निर्णय घेतला तरी प्रत्यक्षात तेल बाहेर यायला काही महिने, कदाचित एखाद दोन वर्ष लागतील. आणि ट्रम्प यांना आज निकाल हवेत, बदल घडलेला उद्या परवा त्यांना तो बदल घडलेला हवा आहे. आणि त्यामुळे त्यांना सौदीनी त्यांच्या पुढे आम्ही जे सांगू ते ऐकलं पाहिजे अशी त्यांची भावना आहे. पण सौदी अरेबियाने तिथे अडवून धरलेलं आहे, ओपेकमध्ये सध्या तरी तेलाचं उत्पादन आहे तेवढंच ठेवायचं, जे तेलाची क्षमता आहे, पण ओपेक देश मुद्दामून कमी उत्पादन करून किमती वाढवत आहेत. आणि सौदी अरेबियाने आत्ता देखील त्याला दुजोरा दिलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यामुळे ट्रम्प यांच्यासमोर हा प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण धमकी तर दिली आहे, पण समोरचा माणूस जर त्या धमकीपुढे झुकलाच नाही तर काय करायचं? मग युद्धाचं शस्त्र वापरायचं, निर्बंधांचं शस्त्र वापरायचं का, जाऊ दे चूक झाली, गलती हो गई करके छोड देणे का, आणि पुन्हा आपल्या अंतर्गत राजकारणात लक्ष द्यायचं? हा प्रश्न आहे, जी गोष्ट पुतीनला खूप चांगल्या पद्धतीने कळते. हा व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे की अशीच गोष्ट भारताबद्दल होणार आहे. आपल्याला वाटतं की ट्रम्प अगदी भारताला उचलून कडेवर गेला, असं नाही आहे. ट्रम्प व्यापारी वृत्तीचे आहेत. भारताला पण ते असं करतील की तुमचं आम्हाला एवढी निर्यात आहे, तुम्ही पण या आमच्या अमेरिकन गोष्टींना निर्यातीला हे पाठिंबा द्या, नाही तर आम्ही असं करू, तुमच्या याच्यावर टॅक्स लावू. आपणही तिथे अशाच प्रकारे कणखरपणा दाखवायची गरज आहे. ट्रम्प यांना झुकावं लागेल. शेवटी भारत अमेरिका मैत्रीपूर्ण संबंध आहेत, राह होते, आहेत, राहणार आहेत. आणि अमेरिका आपल्याला सगळ्यात जवळचा देश होता, आहे, राहणार आहे आत्ता गेली काही वर्ष तरी. त्याच्यापूर्वी रशियाचं स्थान होतं. पण तरी देखील मित्र असला म्हणून काय झालं, जिथे आपला राष्ट्रीय हिताचा संबंध विषय तिथे ते टिकवणं आणि ते वाढवणं हे आपलं कर्तव्य आहे. पुतीनने तेच दाखवलेलं आहे, आपल्यालाही अगदी नेमकं तेच करायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.